नमस्कार. अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात निवडणूक 2025ची आज ही बैठक होती. यामध्ये जवळपास 3 मुख्य पॅनल भाग घेत आहेत. त्यामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी जे वक्फ बोर्डाकडून आले होते त्यांनी या निवडणुकीविषयी माहिती सांगितली. त्यानंतर ह्या तिन्ही पॅनलमध्ये त्यांच्या काही शंका होत्या त्या दूर करण्यात आल्या. त्यांना निवडणूक प्रक्रियेसंदर्भात पूर्ण माहिती सांगण्यात आली आणि दिनांक 19 जानेवारीला ही निवडणूक आहे सकाळी 8 ते 6 आणि त्याची मतमोजणी जी आहे ते 20 तारखेला आहे. त्यानंतर रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. पोलिसांचा बंदोबस्त आपण ठेवलेला आहे. जवळपास 40 कर्मचारी आणि 10 अधिकारी इथे लावण्यात येणार आहेत आणि तिथे वोटिंग झाल्यानंतरही स्ट्रॉंग रूमलाही आपण बंदोबस्त देणार आहोत. मतदारांना जास्तीत जास्त वोटिंग करण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. त्यांनी आपल्या ओळखीचा पुरावा जो आहे तो सोबत आणावा आणि या मतप्रक्रियेमध्ये सहभागी होऊन शांततेत मतदान करावं.